मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र असलेल्या आणि ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाच्या प्रतीक्षेत असलेल्या महिला लाभार्थ्यांकरिता एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सप्टेंबरची नऊ तारीख झाली तरी सुद्धा अद्यापही लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. याच्यामुळे हप्ता कधी वितरित केला जाणार, याला आणखीन किती वाट पाहावी लागणार हा एक प्रश्न महिला लाभार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. आणि मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया अखेर सुरू करण्यात आलेली आहे आणि याच्यासाठी आवश्यक असलेली बाब म्हणजे निधीचे वितरण. वितरण नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष कार्य विभागाच्या माध्यमातून या योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी आवश्यक असलेला निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा आज एका जी आरच्या माध्यमातून या विभागाच्या माध्यमातून वितरित करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्थात आता लवकरच जनरल विभागाच्या याचप्रमाणे आदिवासी विकास विभागाच्या निधी योजनासाठी उपलब्ध करून दिला जाईल आणि एकंदरीत सर्व निधी उपलब्ध झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा हप्ता असलेला मानधन हे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केले जाणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारचे अपडेट दिले होते, परंतु अद्याप कुठलीही तारीख यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली नव्हती, कारण निधीची उपलब्धता अद्यापही झालेली नव्हती. आता निधीची उपलब्धता व्हायला सुरुवात झाल्यामुळे लवकरच त्यांच्या माध्यमातून याच्या संदर्भात अपडेट दिले जाईल. एक तारीख दिलेली जाईल आणि या तारखे तारखेला या पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. मात्र या हप्त्याचे वितरण केले जात असताना आपण जर पाहिलं तर सव्वीस लाखापेक्षा जास्त लाभार्थी हे पडताळणीच्या प्रक्रियेमध्ये काढण्यात आलेले आहेत. आता त्यांची स्क्रुटनी सुरू आहे. याच्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी पडताळणी पूर्ण होईल ते लाभार्थी पडताळणीमध्ये पात्र होतील, अशा लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण करण्यात येईल. ज्या लाभार्थ्यांच्या स्क्रुटनीमध्ये अपात्र होते त्यांचे हप्ते बंद केले जातील आणि ज्यांची अद्याप स्क्रुटनी झालेली नाही अशा लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील वितरित केला जाणार नाही. पुढे स्क्रुटनी झाल्यानंतर पात्र झाल्यास हप्ते येतील, अपात्र झाल्यास हप्ते बंद होतील. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर याच्या संदर्भात पडताळणी करण्याचं काम हे अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विलंब होत होतोय. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून विरोध दर्शवला जातोय किंवा तेवढा वेळ त्यांच्याकडे उपलब्ध नाही. मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची स्क्रुटनी करायची आहे. सव्वीस लाखापेक्षा जास्त मोठा आकडा आहे आणि अशा प्रकारे काही स्क्रुटनी होण्यासाठी विलंब होईल आणि जोपर्यंत याच्या अंतर्गत स्क्रुटनी होणार नाही तोपर्यंत लाभार्थ्यांचे हप्ते हे बंद राहणार आहे. जर स्क्रुटनीमध्ये पात्र झाले तर मिळतील, अपात्र झाले तर बंद होतील. अशा प्रकारे आता या स्क्रुटनीमध्ये बाहेर निघालेले आहेत किंवा जे स्क्रुटनीमध्ये सव्वीस लाखापेक्षा जास्त लाभार्थी हे यादीत आलेले आहेत यांना सोडून इतर लाभार्थ्यांचे हप्ते हे वितरित केले जातील. लवकरच याची तारीख जाहीर केली जाईल. तारीख समजल्याबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा याची अपडेट आपण लवकरच घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.